काही सांगतो कोणी काही सांगतो. हा. हा.
झालं, फुल झालं.
तर आज काय बोलणार सर? आज महामानव महापरिनिर्वाण दिन आहे बाबासाहेबांचं आणि आज रक्तदान आहे मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. कितीचं टार्गेट होतं आणि काय त्याबद्दल?
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आमचं या ठिकाणी या ठिकाणी कमी आपल्याला एक शंभर प्रा क्रॉस करायचं होतं, पण आज या ठिकाणी आतापर्यंत एकतीस नागरिकांनी, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर केलेलं आहे. या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक रक्तदानाच्या माध्यमातून या ठिकाणी अभिवादन करणार करण्यात आलं. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी येऊन गेले.
किती वर्षापासून करतात?
आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी शहरामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात येत असतं. वार्डामध्ये आज आम्ही या ठिकाणी पहिल्या वेळेस घेतलेले आहे. चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आलेला आहे. यानंतर आम्ही दरवर्षी या ठिकाणी एकतीस रक्तदान केलं या ठिकाणी.
पहिल्याच वेळी एकतीस एकतीस लोकांनी रक्तदान.
यानंतर मी एक आपल्या माध्यमातून एक मॅसेज सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला आपण जे रक्तदान देऊन एक आपण ज्या ज्या नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी श्रद्धांजली अर्पण केली, तसंच आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जर खऱ्या अर्थाने आपल्याला श्रद्धांजली जर द्यायची असेल तर स्थानिक स्वराज संस्थेमध्ये आपल्याला आंबेडकरी चळवळ टिकवण्यासाठी एक आपल्याला सर्वांनी स्थानिक स्वराज संस्थेच्या महानगरपालिकेच्या उमेदवाराला मतदान देऊन त्यांना श्रद्धांजली दिली. या ठिकाणी मी एवढं एक सांगू इच्छितो आपल्याला.
तुम्ही सुद्धा इच्छुक आहे या प्रभागात?
नाही नाही आहे या ठिकाणी आमच्याकडं जे पक्षाचा जे निर्णय असतो, जर वंचित बहुजन आघाडीनं आपल्याला जर या ठिकाणी संधी दिली, नक्कीच आपण या ठिकाणी इलेक्शन लढू.
काय नाव आपलं?
मिलिंद बोर्डे, वंचित बहुजन आघाडी, औरंगाबाद मध्य शहर अध्यक्ष.
हा, बोला दोन शब्द.
बोला बोला बोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त अभिवादन करतो.
नाही, आज अ, जे म्हणजे नवयुवकांना आपण काय संदेश द्याल रक्तदान अ, निमित्त?
रक्तदान केलं तुम्ही,
रक्तदान केल्याने
श्रेष्ठ दान आहे.
श्रेष्ठ आणि
अ, अ, सर्वांना जय भीम. अ, माझं नाव हर्षवर्धन शिरसाट. मी सगळ्यात पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अ, सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आहे, त्यांना मी माझ्याकडून अभिवादन करतोय. आणि आज जे अ, वंचित बहुजन आघाडीचे जे शहर अध्यक्ष आहे आदरणीय मिलिंद भाऊ बोर्डे यांनी प्रथमच एकता नगरमध्ये खूप छान पद्धतीचं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि सर्वजण आपल्या आपल्या पद्धतीने श- अ, अ- विनम्र अभिवादन करतात. कोणी अ, चैत्यभूमीला जातं, कोणी दीक्षाभूमीला जातं, पण अ, अशा पद्धतीचं श्रद्धांजली अर्पण करणं ही फार मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल अ, मी आदरणीय मिलिंद भाऊ बोर्डे यांचा मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी ज्या पद्धतीचा उपक्रम राबवलेला आहे आणि रक्तदान देऊन आम्ही सगळ्यांनी इथे बाबासाहेबांना त्यांचं किती जरी अभिवादन केलं तरी आमच्याकडून त्या गोष्टी भेटणारच नाहीये. पण रक्तदान कुठेतरी एक मोठं दान असतं, तर तरीही मी असं म्हणेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शरा आम- शरीराचं दान जरी केलं तरी ते कमी होईल, कारण त्यांचे उपकार फिटत नाही. त्या पद्धतीने सर्वांना मी सहा डिसेंबर रोजी अ, महापरिनिर्वाण दिन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझ्याकडून व वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष मिलिंद बोर्डे यांच्याकडून सर्वांकडून बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. आणि मिलिंद बोर्डे भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीचा उपक्रम इथं राबवत आहात, तुम्हालाही आमच्याकडून पूर्ण सपोर्ट आहे आणि तुम्हाला भावी जीवनासाठी, तुमच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजयी असो.